नमस्कार, वैदिक विश्व या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. साधना, साधक आणि दिव्यानुभूती भाग 38. कालिया मर्दन. यमुना म्हणजे काय व यमुनेचे जल काळेच का सांगितले आहे याचे रहस्य आम्ही पाहिले आहे. आता त्या काळ्या यमुनेत असणाऱ्या काळ्या कालियाचे रहस्य पाहूया. भगवान व्यासांनी भागवत महाभारतामध्ये योग साधनेतील गूढ अनुभव मोठ्या खोबीने गुंफले आहेत. आपण त्यातील आशय साधनेद्वारे जाणून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. कालियाला महाप्रचंड जहरी सर्प मानून त्याच्या विषाने यमुनेचा परिसर दग्ध झाला होता अशी कथा आपण ऐकतो, पण वास्तविक ही कुंडलिनी जागृतीची कथा आहे. योग मार्गाची माहिती असणाऱ्यांना हे माहीत आहे की सुषुम्ना नाडीतूनच कुंडलिनी शक्ती वर जात असते. कुंडलिनी शक्तीला योग मार्गात कुंडल म्हणजे सर्पाची उपमा दिली आहे. ज्ञानेश्वरांनी सुद्धा 6व्या अध्यायात कुंडलिनीला नागाच्या पिल्लाची व सर्पाची उपमा दिली आहे. नागाचे पिले कुंकुमे नाहाले, वळणे देऊनी आले सेजे जैसे, तैसी ते कुंडलिनी मोटका आवठे वळणी अधोमुख सर्पिणी निदेली असे. विद्युलतेची विडी वनी ज्वाळांची घडी, पंधरियाची चोखडी खोटी जैसी. वरील विवेचनावरून कुंडलिनी म्हणजे सुषुम्नेतील कालिया नाग होय हे बुद्धिवान साधकाला सांगण्याची आवश्यकता नसावी. सुषुम्ना म्हणजेच यमुना, म्हणून असा कुंडलिनी रूप कालिया नाग यमुनेत दडला होता. परंतु तो कालिया इतका विषारी होता की त्याच्या वास्तव्याने संपूर्ण यमुनाच नव्हे तर यमुनेला धारण करणारी वृंदावन भूमी विषाने दग्ध झाली होती असे भागवतात वर्णन आहे. तेच वर्णन अधिक स्पष्ट रूपाने ज्ञानेश्वरीच्या 6व्या अध्यायात कुंडलिनी जागृतीनंतर साधकाच्या शरीरात कसा विषमय दाह पसरतो याचे काव्यमय वर्णन करताना ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, अस्थिंचे नळे निरपे, शिरांचे हिरवोरपे, तव बाहेरी विरोडी करपे रोमबीजाची. यावरून कुंडलिनी जागृतीमुळे सर्वांगात गराळाप्रमाणे विषदाह उत्पन्न झाल्याप्रमाणे कुंडलिनी जागृत झालेल्या साधकाला जीव घेऊ अनुभव येतो. त्याचेच वर्णन ज्ञानेश्वर माऊली करतात, तेणे तियेचेनी विषये प्राणुजिये. हे सर्व सत्य अनुभव आहेत, कल्पना नव्हेत. याच अनुभवांचे काव्यात्मक कथारूप वर्णन म्हणजे यमुना नदीत दडून बसलेला कालियानाग होय. सुषुम्ना म्हणजे यमुनेत दडून बसणारा हा विषदाह रूप कुंडलिनी कालिया होय.
त्याच्या विषाने म्हणजे भयंकर दाहाने यमुनेचा सर्व परिसर म्हणजे साधकाचे सर्व शरीरच विषाने दग्ध झाले होते. असल्या कुंडल कालियाला सुषुम्ना यमुनेतून बाहेर घालून म्हणजे शांत करून आपले वृंदावन शरीर शांत करणे कृष्णरूप योग्याला आवश्यक असते. असल्या कालियाला यमुनेतून बाहेर घालविल्यानंतर म्हणजे कुंडलिनी शांत केल्यावर काय अनुभव येतात याचे अनुभव वर्णन ज्ञानेश्वर माऊलींच्या शब्दातच पाहूया. नातरी संध्यारागीचे रंग काढूनी वळले ते आंग, की अंतर्ज्योतीचे लिंग निर्वाळले ते आनंद चित्रीचे लेप, ना तरी महासुखाचे रूप, की संतोष तरूचे रोप थांबले जैसे. हो काज शारदीयेचेनी ओले, चंद्रबिंब पाल्हेले का, तेजची मूर्त बैठले आसनावरी, तैसे शरीर होये जेवली कुंडलिनी चांद्रपिये, मग देहाकृती बिहे कृतांतुगा. कालिया मर्दनाची कथा अशी कुंडलिनी जागृत साधकावस्था होय. ती शांत करून आपले पिंडरूप वृंदावन त्या कुंडलिनी कालिया दाहापासून मुक्त करणे प्रत्येक कृष्णाचे काम असते. नागपंचमीचा सण याच कुंडलिनी जागृतीचे स्मरण होय. सर्व वैदिक सण असल्याच अतिंद्रिय अनुभव शास्त्रांची उजळणी होत. कुब्जा. कु अधिक अप अधिक जा हे तीन उपशब्द मिळून कुब्जा शब्द बनला आहे. कु म्हणजे वाईट, अप म्हणजे आपतत्व व जा म्हणजे जन्माला आलेली काया वा शरीर. पृथ्वी तत्वातील जड शरीर आपतत्वातील घडामोडीतून प्राप्त होत असते हे आपण पाहिले आहे. वृत्तींचा परिणाम आपतत्वात देहधारणेच्या प्रक्रियेवर होतो हे स्पष्ट आहे. साधनेकरिता शरीर निकोप व सुंदर असणे आवश्यक असते. ज्या साधकाचे शरीर जन्मतः निकोप व सुंदर नसेल त्याला योग्य योग साधना करून आपले शरीर साधनायोग्य करावे लागेल. कंस दरबारात जाताना म्हणजे साधकाच्या कुप्रवृत्तींना मारण्यास जाताना कृष्णाला कुब्जा वाटेत भेटते. ती तीन ठिकाणी वक्र झालेली होती. म्हणजे त्रिगुण दोषाने साधक काया कु म्हणजे वाईट, अब्जा म्हणजे शरीरधारणा करणारी झालेली होती. या तिन्ही गुणदोषांना कृष्णाने एका झटक्यात सरळ करून म्हणजे आपतत्वातील ओतप्रोतात आवश्यक बदल करून त्या नवसुंदर कायेशी आत्मरूप कृष्णाचा भोग करविला. जीवात्मा आपल्या जड शरीराचा भोग घेणारच. कथेचा असा आशय न समजल्यास कृष्णासारखा अल्पवयीन किशोर जार कर्म करणारा म्हणावा लागेल. कुंडलिनी जागृत झाल्यावर साधकाचे शरीर अतिशय सुंदर बनते. ज्ञानेश्वर महाराज असल्या योग शरीराचे वर्णन करतात.
तो कनक चंपकाचा कळा की अमृताचा पुतळा, नाना सासिन्नला मळा कोवळिकेचा. कृष्ण कुब्जेचा असा दिव्य प्रकाशमय ज्ञानमय समागम आहे. राधा कथेतील योग आशय. ज्यांना यातील योग रहस्य ठाऊक नाही असे इतर धर्मीय राधाकृष्णाबद्दल विनाकारण अदवा तदवा बोलतात. भागवतात असे वर्णन आहे की राधा एक विवाहित स्त्री असून कृष्णासारख्या 8 वर्षाच्या चिमुरड्या पोरासोबत रासक्रीडा करीत असे. 8 वर्षाच्या बालकाचे शरीर समागमाकरिता पूर्ण झालेले नसते. शिवाय आमचे आदर्श भगवान श्रीकृष्ण अगदी बालवयापासून असे असतील तर त्यांचा आदर्श समाजाने कसा मानावा हा एक प्रश्नच आहे. निदान आपण तरी यातील योग रहस्य समजून घेतले पाहिजे. समाधी अवस्था ही 8वी अवस्था आहे. साधकाची पूर्वीची काया कुब्जा होती. आता ती काया साधनेद्वारा सुयोग्य झाल्यामुळे साधना करताना ज्या अनंत दिव्य शक्ती वा धारा साधकाच्या शरीरात वाहत असतात ते आता उलट म्हणजे राधा बनतात. त्यांना असल्या नवीन धारणा झालेल्या शरीरामुळे अडथळा वा त्रास होत नसतो. उलट कुंडलिनी जागृतीनंतर असल्या पुनर्रचित कायेमुळे साधना करताना साधकाला अतिशय आनंदच होत असतो. राधा म्हणजे आनंद धारण करणारी अशी राधा शब्दाची व्याप्ती आहे. कुंडलिनी जागृत झाल्यामुळे साधकाच्या शरीरावरून त्याच आकाराचे परंतु लोहचुंबकाप्रमाणे त्या नवसाधना शरीराची आंतररचना पूर्ण बदलून साधनेत आनंद देणारी बनते. ही कल्पना नाही. असली राधा काया श्रीकृष्ण साधकाची पूर्वीची नसते. ही नवकाया राधा दुसऱ्या वृत्तीशी विवाहित होते, म्हणून राधाकृष्ण विवाहित नसताना सुद्धा एकमेकांवर अनुरक्त असतात. हा त्याचा खरा आशय आहे.
भारतातील प्राचीन योग साधनेच्या प्रसारासाठी या चॅनलची निर्मिती करण्यात आलेली आहे. माहिती आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, इतरांना शेअर करा. पुन्हा भेटूया पुढील भागात. धन्यवाद.